Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
तरुणांनी एकत्र येत काही मिनिटातच पूल वाहतुकीसाठी केला खुला. भंडारदरा धरण परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने आणि भंडारदरा आणि निळवंडे हे दोन्ही धरणे ओव्हरफ्लो झाल्यामुळे प्रवरा नदीला अचानक पूर आला. या पुरात अकोले येथील अगस्ती सेतू, कवठे, धांदरफळ, धांदरफळ बुद्रुक येथील सर्व पूल पाण्याखाली गेले. त्यामुळे संपूर्ण वाहतूक विस्कळीत झाली. आज सकाळी पाणी कमी झाल्यानंतर कवठे धांदरफळ पुलावरील पाणी ओसरले, परंतु पुरात वाहून आलेली झाडे, फांद्या तसेच इतर घाण पुलाच्या दोन्ही बाजूने अडकून बसले. त्यातच कवठे धांदरफळ येथील युवकांनी एकत्र येत सर्व घाण व झाडे पुलावरून दूर केले. काही मिनिटातच त्यांनी पूल वाहतुकीसाठी सुरू करून दिला. परिसरात त्यांचे कौतुक होत आहे. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी काशीनाथ घुले, संगमनेर.
कवठे धांदरफळ आणि धांदरफळ बुद्रुक या दोन गावांना जोडणारा जो रामेश्वर जवळचा पूल आहे, त्या पुलावरती रात्रभरातून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी गेल्यामुळं त्या पाण्याबरोबर वाहून आलेलं मोठ्या प्रमाणात जे कुऱ्हाड होतं, त्याला आपण गावठी भाषेमध्ये म्हणतो गबाळ, जे आलं होतं वाहून, ते त्या पुलाला पूर्णपणे अडकलेलं होतं आणि पाणी वहनाची जी क्षमता आहे ती कमी झाली होती. त्यामुळं आम्ही सकाळी तरुण वर्ग जो आहे कवठे धांदरफळचा, त्या धांदरफळच्या तरुण वर्गाने गावचे सरपंच, उपसरपंच आहेत, त्याचबरोबर त्यांच्याबरोबरचे जे तरुण युवक आहे त्यांनी हे साफसफाईचं काम हाती घेतलं. मी इथून मंदिरामध्ये दर्शनाला जात होतो. मी एक ज्येष्ठ नागरिक आहे, मला सुद्धा ते पाहवलं नाही त्यांचं ते काम, त्यातला थोडंसं सहकार्य करावं असं मला वाटलं आणि मग आम्ही एक एक मिळून एकाचं दोन, दोनाचे चार असे बरेच जण एकत्र येऊन आम्ही त्या गबाळाला त्या पात्रामधून बाजूला काढलं आणि प्रवाहाचा मार्ग व्यवस्थित स्वच्छ करून दिला.
तुमचं नाव सांगा.
मी बाळासाहेब घुले, माजी शिक्षक आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.